आयसीसीच्या T20 रँकिंगमध्ये भारतीय संघ पहिल्या स्थानी विराजमान झालाय. 271 रेटिंगसह भारतीय संघ अव्वल स्थानी विराजमान झालाय. या क्रमवारीमध्ये ऑस्ट्रेलियाचा संघ दुसऱ्या तर इंग्लंडचा संघ तिसऱ्या स्थानावर आहे. आयसीसीच्या T20 गोलंदाजांच्या क्रमवारीमध्ये वरुण चक्रवर्ती अव्वल स्थानी विराजमान झालाय. वरुणनं पहिल्यांदाच T20 गोलंदाजांच्या यादीमध्ये हा पहिला क्रमांक पटकावलाय. वरुण 733 रेटिंगसह पहिलं स्थान त्यानं पटकावलंय. भारतीय महिला संघानं दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलिया महिला संघावर 102 धावांनी मोठा विजय मिळवला. या विजयासह भारतीय महिला संघानं मालिकेत 1-1 अशी बरोबरी करत मालिकेतलं आव्हान कायम ठेवलंय. भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 293 धावांचं आव्हान ठेवलं होतं, मात्र ऑस्ट्रेलियाला 190 धावांपर्यंतच मजल मारता आली. भारतीय महिला संघाची स्टार ओपनर स्मृती मानधना विजयाची शिल्पकार ठरली आहे. स्मृतीनं 117 धावांची तडाखेबंद शतकी खेळी करत संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. स्मृतीला तिच्या मॅच विनिंग खेळीबद्दल प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यात आला. भारतीय महिला संघाची मधल्या फळीतल्या फलंदाज जेमिमा रॉड्रिग्स ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या उर्वरित एकदिवसीय सामन्याला मुकणार आहे आणि जेमिमाला ताप आल्यामुळे ती एकदिवसीय मालिकेतून बाहेर पडल्याची माहिती बीसीसीआयनं दिली आहे. तिच्या जागी तेजल हसनबीजला संघामध्ये स्थान दिलंय. चायना बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये भारताच्या लक्ष्य सेनचं आव्हान संपुष्टात आलंय. फ्रान्सच्या बॅडमिंटनपटूनं लक्ष्य सेनवर मात केली. लक्ष्य सेनला 11-21, 10-21 असा पराभव पत्करावा लागलाय. चायना बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीमध्ये सात्विक साईराज आणि चिरागनं आपला विजयी सिलसिला कायम ठेवला. या भारतीय जोडीनं मलेशियन बॅडमिंटनपटूंवर सरळ 2 सेट्समध्ये विजय मिळवला. सात्विक साईराज आणि चिरागनं ही लढत 24-22, 21-13 अशी जिंकत पुढच्या फेरीत प्रवेश केला आहे. परस्पर विरोधी कामगिरीचं प्रदर्शन करताना भारताच्या नीरज चोप्रा आणि पॅरिस ऑलिम्पिक विजेत्या अर्शद नदीम यांनी बुधवारी जागतिक अजिंक्यपद ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये भालाफेक प्रकारात अंतिम फेरी गाठली. त्यामुळे पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावरील जागतिक स्पर्धांसारख्या भव्य व्यासपीठावर पुन्हा एकदा नीरज नदीम यांच्यात सुवर्णपदकासाठी चुरस राहणार आहे. क्रीडा जगतातल्या बातम्यानंतर इतर महत्त्वाच्या बातम्या. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कार्यालयांकडे पुणे महापालिकेची 342 कोटी रुपयांची पाणीपट्टी थकीत आहे आणि शासकीय खात्याकडून रक्कम वसूल न केल्याबाबत सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी आयुक्तांकडे कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
अकोला जिल्हा पोलीस दलाच्या कमांड अँड कंट्रोल कक्ष रक्षा प्रकल्प या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. शहरातल्या संवेदनशील चौकांवर अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आले. गुन्हेगारी नियंत्रण आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. विरार डहाणू मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम MRVCच्या माध्यमातून सुरू आहे आणि 64 किलोमीटरचा हा प्रकल्प 2 वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर विरार डहाणू दरम्यान वाधिवा, सरतोडी, माकुणसर आणि चिंटूपाडा, पांचाली, वंजारवाडा तसंच BSSC colony अशी नवीन 7 स्टेशन्स उभारण्यात येणार आहेत. परिवहन विभागानं नेमलेल्या समितीकडून PUC दरवाढीसाठीचा अहवाल तयार करण्यात आला आहे आणि त्यानुसार 16 ते 20% वाढ होण्याची शक्यता आहे. यासाठी दिल्ली, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा अशा एकूण 5 राज्यांच्या दराचा आढावा घेण्यात आला आहे. Mumbai महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये मोफत औषधांचा पुरवठा करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. मात्र रुग्णांना मोफत औषधं मिळत नाहीयेत, त्यामुळे रुग्णालयातील रुग्णांना बाहेरून औषधं खरेदी करावी लागत आहेत. कोल्हापुरातल्या अंबाबाई मंदिर परिसर पुनर्विकास आराखड्याच्या भूसंपादनाचा अहवाल प्रशासनानं भूसंपादन समितीला सादर केलाय. यावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर भूसंपादनाच्या पर्यायांची निश्चिती केली जाणार आहे. या प्रक्रियेनंतर भूसंपादनामध्ये येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधून भूसंपादन प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. रस्ता रुंदीकरणातल्या बाधितांना म्हाडाची घरं मोफत द्यावीत अशी मागणी संभाजीनगरच्या महापालिका प्रशासकांनी सरकारकडे केली आहे. पालिकेच्या रस्ता रुंदीकरण मोहिमेमध्ये अनेक नागरिकांची घरं गेली. या नागरिकांना घरं देण्यासाठी महापालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 150 घरं उपलब्ध होणार आहेत. पुण्यामध्ये 13 दिवसात डेंग्यूचे 285 संशयित रुग्ण आढळलेत. पावसामुळे डासांची वाढ झाल्यानं शहरात डेंग्यू, मलेरिया तसंच झिका, चिकनगुनिया यासारख्या आजारांचे रुग्ण वाढलेत. त्यामुळे महापालिकेनं डासोत्पत्ती आढळलेल्या 1669 जणांकडून 4.5 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे.
अकोला जिल्ह्यातल्या सोनाळा अंदुरा दरम्यान मोरणा नदीवर असलेला पूल कमी उंचीचा आहे. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यामध्ये ग्रामस्थांना मोठ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. पुलाची उंची वाढवण्याबाबत पाठपुरावा करूनही कामं न झाल्यानं ग्रामस्थांनी थेट निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय.
गंमत गंमत सायकल पाळला ना खाली, व्हिडिओ काढणं चालू आहे ना.
भिवंडी वाडा महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे वाहन चालकांना आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान प्रशासनानं तात्काळ रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 4 दिवसात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात झाली आहे. सोयगाव तालुक्यामध्ये 78 कर्मचाऱ्यांची पथकं तयार करण्यात आली. पंचनामे करण्यास सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. राज्यात गेल्या 2 महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे Maharashtra तल्या 195 तालुक्यांमध्ये 17,85,000 हेक्टरवरची पिकं बाधित झाली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन, मका, कापूस, भाजीपाला, फळपिकं, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी या पिकांना फटका बसलाय. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी खडकी आणि बिटरगाव या गावातल्या पूरग्रस्त भागाची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे या गावातल्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे जयकुमार गोरे यांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली. नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. येवल्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे सोयाबीन पिकांना फटका बसला. पावसामुळे अनेक भागात पाणीच पाणी झालं. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. तालुक्यातल्या शेतीला तलावाचं स्वरूप आलं. संतप्त शेतकऱ्यांनी शेतातल्या पाण्यामध्ये बसून आंदोलन केलं. शेतीचं मोठं नुकसान झाल्यानं बळीराजा हतबल झालाय. तातडीनं जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. येवल्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे मका पिकाला फायदा झालाय तर काढणीला आलेलं सोयाबीन मात्र धोक्यात आलं. पावसामुळे अनेक भागात पाणी साचल्याचं दिसून येते. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. धाराशिव जिल्ह्यातल्या सीना कोळेगाव धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातून सीना नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे सीना नदी दुथडी भरून वाहतीये. धाराशिव जिल्ह्यातल्या सीना नदीच्या काठची गावं पाण्याखाली गेली आहेत. राज्यात यंदा MBAच्या 10,867 जागा या रिक्त आहेत आणि आतापर्यंत 42,642 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 466 प्रवेश वाढलेले आहेत.
उद्योगपती अनिल अंबानींना Mumbai हायकोर्टाकडून तुर्तास दिलासा मिळाला. बँक ऑफ बडोदाला 24 सप्टेंबरपर्यंत कोणतीही सक्तीची कारवाई करण्यास हायकोर्टानं नकार दिलाय. पुण्यामध्ये गणेश कला क्रीडा मंच इथं राज्यस्तरीय सेवा पंधरवडा कार्यक्रम पार पडलाय आणि मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. नाम फाउंडेशनचा या कार्यक्रमामध्ये प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.